मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मिथुन काकांनी आता जो काही ह्या नंदिनी आणि या वसू आत्याचा मोबाईलमध्ये व्हिडिओ जो असतो तो प्ले करून दिलेला असतो आणि विक्रमदादा आता ऐकत असतात आणि घरातील सर्वजण ऐकत असतात. तेव्हा वसूचा आणि या रम्याचा खरा चेहरा आता ह्या विक्रमदादांसमोर आलेला असतो. तेव्हा वसूचा आणि रम्याचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो. आता ते व्हिडिओमध्ये पिऊ बोलत असते आणि मालिनीताईसुद्धा तो व्हिडिओ ऐकत असतात. मिथुन काका सर्वांना तो व्हिडिओ दाखवत असतात. तर मिथुन काका जीवाला बोलतात की जीवा, मी तुला ज्या व्हिडिओबद्दल बोललो होतो ना तो हाच व्हिडिओ आहे, असं पण मिथुन काका जीवाला बोलत असतात. मिथुन काका जे असतात ते ह्या आपल्या वसू आत्याला बोलतात की अहो आत्या बोला ना काहीतरी, तुम्ही का काहीच बोलायला तयार नाही आहे, बघा हे सत्य तुमचं कसं समोर आलंय, असं पण जेव्हा हे मिथुन काका ह्या वसू आत्याला बोलत असतात तेव्हा मात्र आता ही वसू आत्या लगेच मालिनीसमोर जाते आणि मालिनीला बोलते की मालिनी अगं हा व्हिडिओ खोटा आहे. आता मित्रांनो मालिनी खूप चिडते आणि मालिनी एक सनकन या वसू आत्याच्या कानाखाली ठेवून देते. आता विक्रम दादा तर या वसूकडे खूप रागाने बघत असतात. तेवढ्यामध्ये रम्या जी आहे, रम्या तर आपल्या दोन्ही हात तोंडालाच लावते. नंतर इकडे आता ही आपली मालिनी जी आहे ती वसू आत्याला बोलते की आत्या बोला काहीतरी बोला, तुम्ही हे का केलंय, कशासाठी केलंय? तेव्हा वसू आत्या बोलतात की मी हे सर्व रम्यासाठी केलंय. आता असं जेव्हा ही वसू आत्या बोलत असते तेव्हा काव्या जेव्हा नंदिनी ज्या असतात त्या दोघी या वसू आत्याकडे बघत राहतात. तर आता इकडे ही वसू आत्या बोलते की मी फक्त पार्थ आणि रम्याचं लग्न व्हावं त्यासाठी हे सर्व केलं. तेव्हा आता इकडे ही मालिनीताई जी असते, मालिनीताई बोलते की अहो तुम्हाला काय रम्या एकटीच मुलगी आहे का, नंदिनी आणि ही काव्यासुद्धा कुणाच्या तरी मुली आहेच ना, हे कसं तुमच्या लक्षात आलं नाही, असं पण ही चिडलेली मालिनी जी आहे ती वसू आत्याला बोलत असते. तर वसू आत्या बोलते की मला फक्त माझ्या पार्थ आणि रम्याचं लग्न लावायचं होतं, बाकी माझा कुठलाच हेतू नव्हता, मी फक्त किडनॅप करायचं सांगितलं होतं, विक्रम तू मला माफ कर, असं ही वसू आत्या जेव्हा बोलत असते तेव्हा आता काव्या खूप चिडते. काव्या लगेच या वसू आत्यासमोर जाते आणि बोलते की आत्या अहो नुसतं किडनॅप करून काय केलं तुम्ही माहीत आहे का, आमच्या चौघांच्या आयुष्याचं वाटोळं केलं, असं काव्या ही आता या रम्याला सर्वांसमोर बोलत असते. आणि तेवढ्यामध्ये मित्रांनो आता काव्या इतकी काही चिडते, इतकी काही चिडते आणि ह्या वसू आत्याच्या चांगलाच नरडीचा घोट घेते. तिचं जे काही नरडं आहे तेच आपली काव्या चांगली जोरात पकडते आणि ही वसू आत्या खूप खोकला येऊन आता खूप काही अस्वस्थ होण्याचं नाटक करू लागते. तेवढ्यामध्ये सर्वजण या काव्याला बोलतात की काव्या सोड, काय करतेस तू हे? तेवढ्यामध्ये रम्या बोलते की सोड पटकन माझ्या आईला, नाहीतर माझ्या आईचा तू जीव घेईल. तेवढ्यामध्ये इकडे ही नंदिनी आता या आत्यासमोर पाणी घेऊन येते. तर आता इकडे ही नंदिनी जी आहे ती या वसू आत्याला बोलते की त्या आत्ता जे काव्या बोलत होती ती अगदी बरोबर बोलत होती, असं पण नंदिनी ही या सर्वांसमोर वसू आत्याला बोलत असते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.